प्रपंच मांडत असताना म्हणजे तुम्ही ज्या गोष्टीचा मगाशी उल्लेख केलात, म्हणजे ज्ञानेश्वरीमध्येच एक फार सुंदर ओवी आहे की येतो उत्पत्ती अवघेची विसरीजे, थोरपण परा सांडीजे, जो जगा धाकटा होईजे तै जवळीक माझी. म्हणजे आयुष्यामध्ये उभारत राहत असताना आपण कुठल्या गोष्टीसाठी उभा राहिलं पाहिजे आणि कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत. मी मला वाटतं पांडूच्या सत्कारावेळी एक उदाहरण दिलं होतं, तेच उदाहरण मी आज या ठिकाणी रिपीट करतो की विक्टर फ्रँकल नावाचा लेखक आहे आणि त्याचं मिनिंग फॉर सर्च नावाचं पुस्तक आहे. त्याचा मराठी अनुवाद असा आहे की अर्थाच्या शोधात, म्हणजे माझ्या जगण्याचा नेमका अर्थ काय ह्याचा त्याने त्या पुस्तकामध्ये शोध घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. हा विक्टर फ्रँकल ज्यूच्या छळछावणीमध्ये आहे. बरेच वर्षे ज्यूच्या छळछावणीमध्ये असताना त्याच्या आजूबाजूला क्षणाक्षणाला मृत्यू होता. त्याच्या बा आजूबाजूला असणारे लोक मिनटा मिनटाला मारले जात होते. कोणाला त्या अग्नीवरती लोटलं जात होतं, कोणाला त्या विषारू वायूमध्ये कोंडून मारलं जात होतं आणि कुणालाही वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी मारलं जात होतं. विक्टर फ्रँकलच्या बाबतीत सुद्धा असा हजारो वेळा प्रयत्न झाला, पण तो त्याच्यातून वाचायचा. आणि ज्यावेळी तो काही दिवसांनी वाचून बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर त्यांना एक विचार करायला सुरुवात केली की बाबा मी ह्या सगळ्या गोष्टीतून का वाचलो, म्हणजे माझी जगण्याची नेमकी प्रेरणा कोणती होती आणि मी कशासाठी वाचलो. आणि त्यानं ह्या सगळ्या गोष्टीचा शोध घ्यायचा ठरवला आणि तो जगभर फिरायला लागला. आणि जगभर फिरत असताना तो वेगवेगळ्या देशामध्ये गेला, वेगवेगळ्या माणसा माणसांना भेटला, वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांना भेटला. आणि त्यानं सुरुवातीला जे त्याच्यामध्ये एक असा उल्लेख केला की तो पहिल्यांदा सिगमंड फ्राईड नावाच्या एका मानसशास्त्रज्ञाकडे गेला आणि त्याने सांगितले की माणसाची जगण्याची प्रेरणा कुठली आहे. तर सिगमंड फ्राईडनं असं सांगितले की वासना ही माणसाची जगण्याची प्रेरणा आहे. त्यानंतर पुढे ॲडलर आला, ॲडलरनं सांगितलं की सत्ता ही माणसाची जगण्याची प्रेरणा आहे. म्हणजे नव्वद टक्के माणसं जी जगत असतात ती पद, पैसा, संपत्ती, सत्ता, मान, प्रतिष्ठा ह्याचसाठी जगत असतात. पण हा विक्टर फ्रँकल शेवटी पूर्ण अभ्यास करून, चिंतन करून, मनन करून शेवटी एका अशा निष्कर्षापर्यंत पोहोचतो आणि तो सांगतो की माणसाची जर जगण्याची सगळ्यात उत्कट प्रेरणा कोणती असेल तर ते दुसऱ्याचं आयुष्य समृद्ध करता करता स्वतःचं आयुष्य समृद्ध करणं हीच माणसाची जगण्याची उत्कट प्रेरणा. आणि मला वाटते कदाचित ती प्रेरणा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आपली असली पाहिजे. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये परिवर्तनाचा एखादा क्षण असतो, त्या क्षणामध्ये आपलं मन किती संवेदनशील आहे, किती त्या प स मना आपलं मन त्या एखाद्या घटनेला भावतं किंवा ते किती वेदनेनं आपल्यापर्यंत पोचते. म्हणजे प्रकाश बाबा आमटेंच्या समोर एक कुष्ठरोगी आला आणि त्या कुष्ठरोग्याच्या डोळ्यातील वेदना आणि ती करुणा बघितल्यानंतर बाबा आमटेने ठरवले की इथून पुढचं जे आयुष्य आहे ते मला जगायचं आहे ते ह्या कुष्ठरोग्यांच्यासाठी जगायचं आहे. म्हणजे त्यांच्या आयुष्यात तो प्रसंग आला, पण तेवढं त्यांचं संवेदनशील मन होतं. मला वाटतं आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा असे प्रसंग येत असतात. माझ्या आयुष्यामध्ये एक असा प्रसंग आला की ह्या सगळ्या गोष्टीचा प्रपंच का, तर माझ्या आयुष्यामध्ये एक असा प्रसंग आला की माझा पांडू मित्र एक I C I C आयमध्ये आहे आणि तो काय करतो की त्याचा एक पगार वर्षातला प्रोबेशनल ऑफिसर आहे तो, आणि त्याच्यातला वर्षातला एक पगार तो सामाजिक कार्यासाठी सर देतो. मग त्याचा मला एक दिवस दोन हजार सतरा साली मी कोल्हापूरमध्ये होतो आणि त्याचा मला फोन आला की रणजित कुठं आहेस आणि तुला यायला जमलं काय? मी म्हटलं काय काम आहे, तर अशी अशी गोष्ट आहे आणि आपल्याला जायचं आहे.
पण ठीक आहे म्हटलं, येतो म्हटलं. मग मी इथून अमरावतीला गेलो आणि अमरावतीला गेल्यानंतर सर काय झालं की तिथे एक म अनाथ आश्रम होतं आणि ते लहान मुलींचं अनाथ आश्रम होतं. त्या मी आश्रमामध्ये गेलो, त्या ठिकाणी चव्वेचाळीस मुली होत्या. त्या मुलींचा सगळा आमचा जो काय दिवसभराचा कार्यक्रम होता तो झाला आणि आम्ही कार्यक्रम आमचा आटोपल्यानंतर परत परत यायला लागलो. आणि परत येत असताना काय झालं सर की एक राजस्थानवरून आलेली महिला एका बाळाला दूध पाजत होती. आम्ही त्या महिलेच्या जवळ गेलो आणि अहो म्हटलं काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला की एवढं तुम्ही लहान बाळ हे का हे करायला लागलाय की ह्या अनाथ आश्रमामध्ये सोडून जायला लागला.
किटूनच्या तोंडात कागद घाल, कागद, थंड होणार.
त्यावेळी तिथली जी संस्थापिका होती ती संस्थापिका आम्हाला असं म्हणाली की सर ते बाळ त्यांचं नाही, तर त्या अनाथ आश्रमामध्ये बाळ आलेलं आहे. मी म्हटलं मग हे असं काय? तर त्या महिलेनं त्या संस्थापिकेनं आम्हाला असं सांगितलं की ह्या महिलेला महिलेला सुद्धा एक चार वर्षाचं बाळ आहे, ती त्याला थोडं दूध पाजते आणि आमच्या ज्या संस्थेमध्ये जी लहान लहान बाळ आहेत चार पाच महिने त्यांना ती आपलं दूध पाजण्यासाठी येते. म्हणजे किती मोठं काळीज आहे सांगा. मग त्या महिलेनं आम्ही भेटलो आणि त्यांना विचारलं की हे मॅडम कसं काय, म्हणजे हे तुम्ही कसं काय करू शकता? त्यावेळी त्यांनी आम्हाला जास्त काय सांगितलं नाही, त्यांनी फक्त आम्हाला एकच उदाहरण दिलं की म्हणालं बाळ माझ्याकडे हे दूध आहे म्हणून मी दूध देते, जर माझ्याकडे संपत्ती असती, म्हणजे त्यांनी तो शब्द वापरला की जर माझ्याकडे दौलत असती तर अख्खी दौलत मी ह्या लोकांच्यावरती कुर्बान करून टाकली असती. म्हणजे किती मोठं काळीज लागते सांगा ना की एवढं सगळं करायला. म्हणजे एका बाजूला भौतिक गोष्टीच्या पाठीमागं लागणारी समाजातली माणसं, चंगीभंगी आयुष्य जगणारी माणसं, हम दो हमारे दो और माँ बाप फेक दो अशा दळबद्री विचारामध्ये जगणारी माणसं कुठे, आणि स्वतःच्या अस्तित्वानं इतरांचं आयुष्य समृद्ध करण्यासाठी त्या साडेतीन हाताच्या ध्येयानं दुसऱ्यांना काहीतरी आपल्या परीने देता येतं याच्यासाठी जगणारी माणसं कुठे. मला वाटतं हे खरं तर महत्त्वाचं आहे. शेवटी तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की मी एवढंच सांगतो की पद, पैसा आणि प्रतिष्ठा याच्यापेक्षा मला वाटतं माणसाच्या आयुष्यामध्ये माणसंच खूप महत्त्वाचे असतात. तर माणसं नसतील तर ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टीला काही हे नाही. तुम्ही मला म्हणाले की अभ्यास करायला पाहिजे, मी अभ्यास शंभर टक्के करणार, पण मला कोणाला टाळून नाही तर ते सगळ्यांच्या सोबत यश पाहिजे आणि ते यश मला सगळ्यांच्या सोबत सेलिब्रेट करायचं आहे. मला कोणाला तरी टाळून किंवा कोणाला तरी सहवास बाजूला ठेवून आणि ते माझ्याकडनं घडणारही नाही. कारण का शेवटी एक शायरी आहे की क्यों डरे जिंदगी में क्या होगा, क्यों डरे जिंदगी में क्या होगा, कुछ ना होगा तो तजुर्बा होगा. शंभर टक्के आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी नक्कीच होईल. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं, म्हणजे अनेक जण सांगत असतात की मला विचारतात की तुझ्या बोलण्याच्या पाठीमागचा नेमका संपर्क काय, तुझ्या शब्दाच्या भाषेच्या पाठीमागचा नेमका हे काय. तर मी सांगत असतो की निर्मात्यानं प्रत्येकाला एका हातामध्ये बिया आणि एका हातामध्ये खत देऊन पाठवलेलं आहे. काही जण काय करतात की त्यातली एकच बी काढतात आणि त्याला अख्ख्याच्या अख्खं खत टाकतात, त्याचं होतं ते उंच वाढलेलं झाड. आणि काही जण काय करतात की त्या सगळ्या बियांना थोडं थोडं खत टाकतात, त्याचे होते ती फुललेली सुंदर बाग. आपण ज्यावेळी झाडाच्या आणि बागेची तुलना करायला जातो त्यावेळी ती तशी तुलना कशाचीच होऊ शकत नाही. म्हणजे एकांदऱ्यानं किल्ल्याला प बघितलेलं असतं ते सुरुवातीपासून बघितलेलं असतं, तिथून सुरू होतं तिथून बघितलेलं असतो, तो त्याला घ्यायला कुठेतरी सोपा वाटतोय. आणि एकांदऱ्यानं किल्ल्याला बघितलेलं असतं ते बुरुजाकडून बघितलेलं असतं, त्याला समोर उंच काढा दिसतोय, त्यामुळे तो त्याला घेण्यासाठी कुठेतरी अवघड आणि कठीण वाटत असतोय. म्हणजे प्रत्येकाची बघण्याची नजर आणि प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन, म्हणजे डोळे प्रत्येकालाच असतात पण आपल्या बघण्याच्या नजरेवरती खूप काही गोष्टी ठरत असतात.
शेवटी बोलत असताना तुम्ही जे माझ्याविषयी आता या ठिकाणी भावना व्यक्त केल्या, तेवढा मोठा काही मी नाही आहे, तेवढा मोठा मी होणारही नाही.